सर्वांना माझा नमस्कार. लायन्स क्लब रत्नागिरीचा अध्यक्ष म्हणून आम्ही आपल्या सर्वांचं स्वागत करतो. अ, आम्ही लायन्स क्लब आयोजित अ, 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 कार्यक्रम दरवर्षी आयोजित करतो, पण कोविडच्या कार्यक्रमामुळे कोविडच्या का कालावधीमध्ये आम्हाला ते आयोजित करता आलं नाही. लायन्स I hospital ही गेली भरपूर वर्ष काम करते, रत्नागिरीमध्ये विविध सेवा सुविधा देत आहे. तर त्या हॉस्पिटलचं एक्सपान्शन होण्यासाठी आपण एक अ, लायन्स क्लबचा म्युझिक आणि आर्ट फेस्टिवल असं एक तीन दिवसाचा आयोजित करतोय. या का कार्यक्रमाबद्दल माहिती तुम्हाला अभिजित सगळा इव्हेंट बघतोय, तो तुम्हाला देईलच. आणि हॉस्पिटलबद्दल जे जे आता उपक्रम आम्ही नवीन करणार आहोत, त्या संदर्भाची अ, माहिती अ, लायन्स चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर बेडेकर तुम्हाला आता देतील.
नमस्कार, अ, सर्वांचं या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत. लायन्स क्लब ऑफ रत्नागिरी हा एकोणीसशे त्र्याहत्तर साली सुरू झालेला क्लब जवळपास पन्नास वर्ष पूर्ण करून आपण आता शत शतकोत्तर शतकाकडे आपण वाटचाल करत आहोत. एकोणीसशे शहाण्णव सालामध्ये कायमस्वरूपी सेवा प्रकल्प कार्यान्वित करण्याच्या दृष्टीनं सर्व लायन्स सदस्यांनी लायन्स क्लब ऑफ चॅरिटेबल ट्रस्टची स्थापना केली आणि सर्वप्रथम एम आय डी सीमध्ये आम्हाला एक अ, भूखंड मिळाला पाळणाघरासाठी. पाळणाघराच्या ॲक्टिव्हिटीने आम्ही या प्रकल्पाला सुरुवात केली आणि पाळणाघर आजही अतिशय चांगल्या रीतीने ते कार्यरत आहे. त्यानंतर आमची पुढची स्टेप होती ती लायन्स I hospital किंवा लायन्स नेत्र रुग्णालयाची उभारणी. दोन हजार पाच सालामध्ये आम्ही लायन्स नेत्र रुग्णालय सुरू केलं आणि दोन हजार पाच सालापासून आजतागायत रत्नागिरी आणि त्याच्या परिसरातील गोरगरीब जनतेसाठी हे रुग्णालय सदैव तत्पर आहे. जवळपास वर्षाला आमची अडीच ते तीन हजार मोतीबिंदू शस्त्रक्रिया येथे होत असतात आणि त्यातल्या जवळपास साठ ते सत्तर टक्के शस्त्रक्रिया या मोफत केल्या जातात. अ, लायन्स अ, आय हॉस्पिटलचं कामकाज जसं वाढत गेलं तसं आम्ही फेको इमल्सिफिकेशन जी ही अत्याधुनिक मोतीबिंदू शस्त्रक्रियेची अ, आहे, ते फेको इमल्सिफिकेशन मशीन पण आम्ही अ, आमच्या हॉस्पिटलमध्ये रुजू केलं आणि त्यायोगे अ, अति अतिशय किफायतशीर दर दरात आम्ही फेको इमल्सिफिकेशन मोतीबिंदू शस्त्रक्रिया ही करू लागलो. त्यानंतर अ, आम्हाला अ, लायन्स क्लब इंटरनॅशनल फाउंडेशन, जी आमची एल सी आय एफ म्हणून जी एक संस्था आहे, त्याच्याद्वारे आम्हाला जवळपास दोन कोटी रुपयाचा निधी या हॉस्पिटलच्या अ, अद्ययावत करण्यासाठी आम्हाला मिळाला आणि त्यातून आम्ही विविध उपकरणं अ, जी अ, फंडस कॅमेरा असेल, डोळ्याचा सी टी आहे, त्यानंतर पेरिमेट्री, अ, त्यानंतर याग लेझर, ग्रीन लेझर अशी जी अत्याधुनिक उपकरणं आवश्यक असतात डोळ्याच्या तपासणीसाठी, ती सर्व उपकरणं या निधीतून आम्ही प्राप्त करू शकलो आणि त्या त्याच्यातूनच आम्ही मग डायबेटीस रुग्णांसाठी जी सुविधा, मोतीबिंदू किंवा डायबेटीसमुळे डोळ्यावर अनेक दुष्परिणाम होत असतात, विशेष करून रेटायना जो आपला दृष्टीपटल आहे त्या दृष्टीपटलावर घातक परिणाम होत असतात, तर त्याची नियमित तपासणी करणं त्यामुळे शक्य झालेलं आहे. आणि आपल्या रुग्णालयात कोल्हापूरमधून जवळपास डॉक्टर गडकर आणि डॉक्टर भोसले हे दोन रेटायना तज्ज्ञ सातत्यानं दर महिन्यातून एक दिवस असे इथं येत असतात आणि त्यामुळं रेटायना ट्रीटमेंट करणे पण इथं आपल्या हॉस्पिटलमध्ये शक्य झालेलं आहे. म्हणजे जसं जसं लायन I हॉस्पिटलचं कामकाज वाढतं आहे त्या त्याप्रमाणे डोळ्याच्या संदर्भात विविध जे उपचार आहेत ते इथं उपलब्ध झालेले आहेत. तसंच आम्ही लहान मुलामध्ये जी डोळ्याची तपासणी आहे त्याच्यामध्ये रिफ्रॅक्टिव्ह एरर्स आहेत म्हणा, तिरळेपणा आहे, या सर्व उपचारांचं निदान आणि त्याचं उपचार आमच्या अलायन्स I हॉस्पिटलमध्ये होत आहेत. त्याचप्रमाणे दोन वर्षापूर्वी आम्ही आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नेत्रदान सुविधा उपलब्ध नव्हती, ती आम्ही लायन्स I हॉस्पिटलमध्ये नेत्रदान सुविधाही उपलब्ध केलेली आहे. व पुण्या पुणे येथील एच व्ही देसाई नेत्रपेढी यांच्या सल संयुक्त विद्यमाने आम्ही एक नेत्रदान नेत्र संकलन केंद्र आमच्या इथं सुरू केलेलं आहे आणि मागील दोन वर्षामध्ये जवळपास तेरा ते चौदा व्यक्तींनी या म्हणजे मृत व्यक्तींनी याचा त्याला नेत्रदान केलेलं आहे आणि प्रत्येक नेत्रदानापाठीमागं दोन व्यक्तींना नवीन दृष्टी प्राप्त होत असते. कॉल आल्यानंतर आमची टीम जी प्रशिक्षित टीम आहे ती जागेवर पोचते आणि नेत्र संकलन करून सहा तासाच्या आत ते पुण्याला आम्हाला पाठवायला लागतं, जेणेकरून तिथं वेटिंग लिस्ट जी असते त्या वेटिंग लिस्टप्रमाणे कॉल करून दोन रुग्णांना त्याचा दृष्टीचा लाभ मिळतो. त्याचंही जनजागृती होणं आवश्यक आहे. मला वाटतं आप आपल्या माध्यमातून ती होईल. आम्ही पण सातत्यानं नेत्रदान करायासाठी लायन्स क्लब ऑफ रत्नागिरीच्या माध्यमातून सातत्याने उपक्रम राबव राबवत असतो. हळूहळू जनजागृती, त्याचे फॉर्मही आमच्या आय हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत, जेणेकरून अधिकाधिक लोकांनी हे नेत्रदानासाठी संकल्प करावा आणि आपल्या मृत्यूपश्चात लोकांना दृ दृष्टीदान करावं. अतिशय चांगला उपक्रम हा चालू आहे आणि दिवसेंदिवस त्याचं महत्त्वही लोकांना पटत आहे. त्याचप्रमाणे मागील वर्षी आम्ही आणखीन एक प्रकल्प कार्यान्वित केला, हिमोडायलिसिस सेंटर किंवा डायलिसिस सुविधा.
अ, रत्नागिरीमध्ये अ, सातत्यानं या किडनी फेल्युअरच्या पेशंटची अ, वाढ होत आहे. अ, याला कारणं बरीच आहेत. एक तर मुख्य कारण हे डायबेटीस आहे. दुसरं कारण आहे हे अ, म, जे आपल्या वेदनाशामक औषधं आपण अ, घेत असतो विविध कारणांनी, ते एक कारण आहे आणि स्टिरॉइडचा अतिरिक्त वापर, या सर्व गोष्टीमुळं किडनीचे विकार आणि किडनी फेल्युअर होण्याचं प्रमाण वा अ, जास्त आहे. आणि अशा रुग्णांना अ, म, एक तर अ, मूत्रा मूत्रपिंड रोपण किंवा किडनी ट्रान्सप्लांट करणं अ, गरजेचं असतं, परंतु ते काही सर्वांना शक्यही होत नाही आणि त्याचे अ, ते अवेलेबलही नसतात दाते. त्यामुळं त्यातला पर्याय म्हणजे हिमोडायलिसिस. म्हणजे ते हिमोडायलिसिस केलं तर ते रुग्ण अ, बरेच वर्ष व्यवस्थित चांगल्या रीतीनं जगू शकतात, आपलं आयुष्य व्यतीत करू शकतात. त्यामुळं ते डायलिसिस सेंटर आम्ही अ, मागील वर्षी उपलब्ध म्हणजे सुरू केलेलं आहे आणि त्याचाही लाभ अ, आता अ, रत्नागिरीतील अ, रुग्ण घेत आहेत.